तुम्ही आमच्या ऋषिकेश रिट्रीटला आलात, सहभागी झालात, त्याबद्दल खूप खूप आभार. तुमचा कसा होता एक्सपिरियन्स? तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
आता ऋषिकेशमध्ये आल्यानंतर एक वाईबच वेगळी आहे.
मी विचार करून नव्हतो आलं की इतकं काही एक्सप्लोर करायला भेटेल.
मॅम, ॲक्च्युली आम्ही बऱ्याच टूर वगैरे केलेत, पण अशा प्रकारची टूर जी अशी फुल ऑफ म्हणतात ना स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंटने भरली होती आणि ते पण देवभूमी ऋषिकेशमध्ये.
खूप स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की ऋषिकेश सारख्या देवभूमी प पवित्र ठिकाणी मी योगा प्रॅक्टिस करू शकलो.
इथे येण्या अगोदर एक खूप बिझी लाईफ म्हणून जात होतो. योगा क्लास किंवा स्पिरिच्युअल अपलिफ्टमेंट याकडे खूप माझं दुर्लक्ष होत होतं आणि इथे येऊन मला ती एक सुरुवात भेटली चांगली.
म्हणजे सगळे सेशन्स ए टू झेड जे काही योगापासून असू दे, आपले सगळे सेशन्स, ते मला कळत होतं की चेंजेस आर हॅपनिंग.
कुठलाच विचार आला नाही आम्हाला. म्हणजे अगदी म्हणजे आम्ही पूर्ण डिस्कनेक्ट होऊन आम्ही फक्त आमच्या दोघांबद्दल विचार करतो आणि आमच्या येणाऱ्या बाळाबद्दल.